मित्रांनो, बी एड सी टीचा हॉल तिकीट आलेला आहे. डाउनलोड कसं करायचं आहे तुम्हाला लय लय झालं तरी एका मिनिटात सांगतो, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. सुरू करूया व्हिडिओला. आता आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर आलेलो आहोत. आपल्याला बी एड सी ई टी इथं टाईप करून घ्यायचं आहे. C E T hall ticket type करून घेऊ आपण. सी सी ई टीवर क्लिक केल्यानंतर आपल्याला home state common entrance test call सेलवर क्लिक करायचे. त्यानंतर जे आहे ते आपल्याला सी ई टी दोन हजार पंचवीस सव्वीसवर क्लिक करायचे. जे बघा इथे क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला मित्रांनो ईमेल I D password टाकून घ्यायचे. तर मित्रांनो आता बघा तुम्ही इथं तुम्हाला हॉल तिकीट नावाचा ऑप्शन दिसेल, हे हॉल तिकीट, तिथं आपल्याला क्लिक करायचे हॉल तिकीटवर आणि जे आहे ते गेट हॉल तिकीटवर सुद्धा एकदा क्लिक करायचं. म्हणजे आता रात कालच कॉल केला होता आपण सी ई टीला, सी ई टीनं हॉल तिकीट जे आहे ते रिलीज केलेत, म्हणजे लाईव्ह केलेत. गेट हॉल तिकीटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते इथे हॉल तिकीट दिसेल. या हॉल तिकीटवर तुम्हाला क्लिक करायचं मित्रांनो, हॉल तिकीट डाउनलोड होईल. बघा हॉल तिकीट डाउनलोड झालेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो हॉल तिकीट आहे. सेंटर काय आलं आहे, किती वाजता पेपर आहे, ते सगळं पाहून तुम्ही ओके करायचं किंवा हॉल हे डाउनलोड झालेलं आहे. तर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. jagdamba internet कॅफेला जे हे चॅनल आहे मित्रांनो, हे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून सपोर्ट करत राहील. तुम्हाला पुन्हा काही अडचण असेल किंवा काही माहिती विचारायची असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आणि मित्रांनो चॅनल जर आवडलं तर आपल्या चॅनलला जे आहे ते अशा प्रकारे सबस्क्राईब करून घ्या. हे चॅनल आहे, अशा प्रकारचे आपण व्हिडिओ बनवतो. काल एक व्हिडिओ बनवला होता अपडेटबद्दल, आज हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं आहे तो व्हिडिओ बनतो. हा व्हिडिओ आहे. अशा प्रकारे इथून सबस्क्राईब केल्यानंतर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं.
M H C E T दोन हजार चोवीस मध्ये चौदा.
बघा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.